राजा निर्माल्य आणि नाग पद्मावतीला याचं रक्षण करण्यासाठी देवराज देवेंद्र तत्पर झालाय. पण वादळापूर्वीची शांतता.
150 योजने लांबीची आणि 100 योजने रुंदीची ही पुष्कर मालिनी देवसभा आणि या देवसभेत हा शतघुबडेश्वर उभा आहे. नाट्यरसिक श्रीयुत रमेश, मी जो इथं आलोय, कोण रे देवेंद्र? हा? याला ऐकू येत नाही की काय? अरे देवेंद्र,
एकेरी नावाला हा आश्चर्य, महत् आश्चर्य. एक नजर आपल्या देवाचं निरीक्षण करतो आहे. पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत पाहत आहे. धड मानवाचं आणि शिर एका पक्षाचं परिचय.
कुशदीपावर वास्तव्य करणारा कुशदीपातील घुबडांचा शास्ता शतघुबडेश्वर अशी माझ्या देहाला संज्ञा.
कुशदीपाचा सम्राट शतघुबडेश्वर, सुस्वागतम सुस्वागतम, सहर्ष स्वागत आहे.
देवराज धन्यवाद. पण इथं मी आलो याला कारणही तशाच प्रकारचं आहे.
असा कोणता कारण?
एकच माझा मित्र,
तुझा मित्र?
माझा मित्र राजकर्ता राजा सोमेश्वर हिनं यानं लग्नासाठी म्हणून ज्या पद्मावतीची मागणी राजे निर्माल्य यांच्याकडे केली, राजे निर्माल्याने त्याला नकार दिला आणि म्हणून तो राजा निर्माल्य आपल्या कन्येसहित या स्वर्गमंडळात आहे. मग मला सांगा देवराज, आपण त्याला आश्रय दिला असं कळतंय.
काय ते? होय,
आश्रय देण्याचं कारण?
एकच राजा सोमेश्वर निर्माल्य यांच्या दोघांचा Sangharsh चालू होता. बरेच दिवस Sangharsh मेटाकुटीला गेला असल्या कारणानं विश्वाच्या ठिकाणी कोणता ना कोणता अघटित प्रसंग येणार आहे याची कल्पना मला असल्या कारणानं आणि दुसऱ्या बाजूला राजा निर्माल्य हा माझा सामाज होय, सामांचं रक्षण करणं हे माझा ब्रीद होय.
हे अमरेश, ज्याप्रमाणे स्वतःच्या जमादाला पाठीशी घातलंस, देव या स्वर्ग मंडळात त्याला आश्रय दिलाय.
काय ते?
मुकाट्यानं पद्मावती.
आमच्या स्वाधीन कर. त्याचा मित्र म्हणून शतघुबडेश्वर तुला अर्धवाची करतोय.
हे शतघुबडेश्वर, तुझ्या मित्रानं तुझा सहकार्य घेतलं म्हणजे तो तुझा मित्र कमकुवत आहे, त्याच्या अंगी पराक्रम नाही की काय?
अमरेशा, एक लक्षात ठेव, कमकुवत कोण आहे आणि कमकुवतपणा कोणात वावरतोय? काय रे,
काय ते?
ज्यावेळी तुझ्यावर एका असुराचं संकट आलं त्यावेळी मृत्यूलोकातील राजकर्ता राजा कुकस्थ याला पाठीवर बसून बैलाचं रूप धारण करून वाशिंडावर त्याला बसविलं आणि स्वर्गात घेऊन आला. त्यावेळी तुझ्या अंगी पराक्रम नव्हते.
ती माझी दैवी लीला होती, माझी लीला असोत, माझी एकट्याची लीला असोत, ब्रह्मा विष्णू महेश या त्रयदेवतांची लीला होती.
तुझ्यात काय काय लीला आहे आणि तुझ्या अंगात काय काय कला आहे हे मला पूर्णपणे ठाऊक आहे.
माझ्या लीला तू नंतर सांग, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. पद्मावती या विश्वाच्या ठिकाणी एक स्त्री आहे, पद्मावती शिवाय इतर पर्याय नाही.
पद्मावती शिवाय इतर पर्याय नाही असं तू म्हणतोय. मला सांग, अरे त्या पद्मावतीनं तिच्यावर प्रेम केलंय. उद्या माझा मित्र 56 स्त्री आणून त्यांच्या बरोबर लग्न करू शकेल, पण पद्मावतीचं नाव या विश्वात खराब होणार आहे, त्याचं काय?
करू दे. मला सांग, तुझा एकच मित्र असा आहे त्याचा फक्त प्रेमभंग झाला. इथं देवदेवताच्या बाबतीत अरे विश्वातील सारी दुःख येतात, त्यात तुझ्या मित्राची सुद्धा गणना केली जाते.
आणि जिथं जिथं प्रेम भंग झाला तिथं तिथं नाक खुपसायची तुला काय सवय?
मला सवय
तू का जिथं जिथं प्रेम भंग झाला तिथं नाक खुपसायचा तू काय ठेका घेतलाय?
ए शतघुबडेश्वर, पद्मावती माझी नाद आहे, निर्माल्य माझा जावई आहे, म्हणून त्यांच्यात मी वितंडावाद निर्माण केला आहे.
एक सांगतो, तुझ्या हिताच सांगतोय, ती पद्मावती तुझी नाद आहे.
काय ते?
हा, उद्या जर त्या नातीला जर मुलगा झाला आणि तुला जर पणतू झाला तर तू त्याचा पणजोबा ठरणार. अरे त्या पणतुवाचं जर तू मुख कमल पाहिलंस, ऐकून घे मी काय सांगतोय ते, हे ऐकण्यासारखं आहे. तू जर त्या पणतुवाचं जर मुख कमल पाहिलंस त्याला प्रपौत्र मुखावलोकन असं म्हणतात. अरे एका ह्या मंत्रात तुला मोक्ष मिळणार आहे, मोक्ष. मग मला सांग, एवढी चांगली आलेली संधी जर यावेळी दवडलीस तर कसं काय जमेल?
हे त्या संधीचा सोना करण्यासाठी देवराज देवेंद्र तत्पर आहे, पण तुझ्या मित्राच्या बाबतीत लग्नाचा जर का योग नसेल तर त्याला माझा नाईलाज आहे.
देवेंद्र, आता ज्योतिषशास्त्रावर घसरला.
हो,
आता लग्नाचा योग नाही म्हणून सांगतोय. मगापासून तुझ्या कला आहे त्या सगळ्या बाहेर काढल्यास. एक लक्षात ठेव, जर माझ्या मित्राचं लग्न झालं नाही तर तुला देव म्हणणार नाही.
काय ते? रक्त होकून मला रक्ताचा ठाई मुखी अस्त्र झाले तरी हा तुझा प्रलय कोसळून लावण्यासाठी उदयन तलयाचा अंग, उदयन तलयाचा अंग, मदला कोण रोग, मदला कोण रोग, मदला उठवायाची सूड भावना, उठवायाची सूड भावना, उठवायाची सूड भावना, करिमद ग्रहणार कुबल हनना, करिमद ग्रहण, करिमद ग्रहण, करिमद ग्रहणार कुबल हनना, सूड सुडाग्नी पेट हुनी बगम, सूड सुडाग्नी पेट हुनी बगम, सूड सुडाग्नी पेट हुनी बगम, होमात करणार, होमात करणार, मदला कोण रोख, मदला कोण रोख शकणार. सावधान करते है,
चाल ये रे सारा.
काय आहे पुण्य, काय आहे पाप, काय आहे पुण्य, काय आहे पाप, चंदनाला साप कवटाळी, चंदनाला साप कवटाळी, किरूचा हा देह किती खोल डोह, किरूचा हा देह किती खोल डोह. स्नेह प्रेम माया मांदियाळी, स्नेह प्रेम माया मांदियाळी, किरूचा हा देह किती खोल डोह.
सावधान,
देवेंद्र, सावधान.
सावधान. अरे महा.